श्री स्वामी समर्थ. चैत्र वद्य चतुर्दशीची पहाट उमलली. वडाच्या झाडाखाली जमा झालेली हजारो भक्तमंडळी स्वामीनामात दंग झाली होती. प्रत्येकाच्या मुखात स्वामींच्या आठवणी होत्या. स्वामी लीलांनी प्रत्येक भक्ताभोवती फेर धरला होता. सूर्यनारायणाची उबदार सोनसावळी किरणे नित्याप्रमाणे वडाच्या तळाशी आली. परंतु स्वामींचे चरण त्यांना कुठे दिसेनात. ती उबदार किरणे बावरली. आपल्याला आता प्रेमाने ओंजळीत कोण घेणार म्हणून व्याकुळ झाली. इतक्यात एक विलक्षण चमत्कार घडला. ब्रह्मांडाची ओंजळ झाली आणि त्या उबदार किरणांना स्वामींनी प्रेमाने अलगद उचलले. स्वामी म्हणू लागले, माझ्या प्रिय प्रकाशदूतांनो, आता मी ब्रह्मांडभर पसरलो आहे. तुम्ही जिथे जाल तिथे माझे चरण तुम्हाला दिसतील. बावरू नका, बावचळू नका, मी सर्वत्र आहे. तुमचा पिता जसा ब्रह्मांडव्यापी आहे तसा मी पुन्हा ब्रह्मांडव्यापी झालो. पित्याचे घर सोडून तुम्ही खाली उतरता. माझी ही ओंजळ तुमचे माहेर आहे एवढं लक्षात ठेवा. माझ्या प्रिय प्रकाशदूतांनो, माझ्या सर्व भक्तांवर तुमचे प्रेमळ लक्ष असू दे. त्यांच्या जीवनात कधी काळोख पडणार नाही ह्याची काळजी आता तुम्ही घ्यायची आहे. सूर्याच्या घरी जशी सदैव प्रकाशाची दिवाळी साजरी होते तशी माझ्या प्रत्येक भक्ताच्या घरी ह्यापुढे प्रकाशाची आनंदमय दिवाळी साजरी व्हायला हवी. प्रकाशदूतांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की माझ्या प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात तुम्ही प्रवेश करा आणि माझे अस्तित्व ब्रह्मांडव्यापी आहे ह्याची जाणीव त्यांना नित्य करून द्या. वडाखाली जमलेल्या सर्व स्वामी भक्तांनी स्वामींना किरण संवाद ऐकला आणि त्यांना खूप बरे वाटले. स्वामी गेलेले नाहीत तर ते सदैव आपल्याबरोबर वावरत आहेत त्यां ह्यांची त्यांना जाणीव झाली. स्वामींच्या घनगंभीर तरीही अमृतभाराला स्वर त्यांच्या कानावर पडला होता. सर्वांनी वडाला प्रदक्षिणा घातली. मोठा फेर धरून स्वामींचे नाम घुमवले. सुरुवात सूर्याचे प्रकाशदूत त्या सर्व भक्तांच्या सामील झाले. प्रत्येक भक्ताला स्वामी स्पर्शाची दिव्य अनुभूती मिळाली. स्वामी आपल्याबरोबरच वावरत आहेत, फक्त अवतार समाप्ती झाली. मानवी देहात त्यांचे नित्याचे दर्शन झाले नाही तरी त्यांचा अदृश्य सहवास आपल्याला कायम मिळणार आहे. ही सुखद भावना प्रत्येक भक्ताला झाली आणि मनात दाटून आलेला दुःखाचा आवेग विराम पावला.